नमस्कार, मी सौ.वत्सला पवार-पाटील, परभणी. मधुसिंधू रचना जी आहेत त्या समूहाचा चौथा वर्धापन दिन जवळ आलेला आहे. काकडेताईंनी हा समूह अतिशय कुशलतेने सांभाळलेला आहे. त्यांना मदत करणाऱ्या काही ताई आहेत, त्याही अतिशय म्हणजे मार्गदर्शन उत्कृष्ट असं करतात. ताई तर आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करतात. कितीही वेळा आम्ही त्यांना विचारलं तरी तितक्या वेळा त्या पुन्हा पुन्हा मार्गदर्शनात येतात, अगदी न चिडता न कुरकुरता. अशाच या समूहाबद्दल अभिनंदन आहेच. त्यावर आधारित आता मधुसिंधू रचना एक मी सादर करते आहे. नवरात्री या विषयावर केलेली ही मधुसिंधू रचना आहे. नवरात्रीचा उत्सव चालला, जागरणातला सोहळा तिचा. नवरात्रीचा उत्सव चालला, जागरणातला सोहळा तिचा. दुर्गा पूजिते भक्ती भावनेत, गुंफित माळेत भक्ती करीते. स्त्रिया जाहल्या इथे दुर्गा सम, स्त्रिया जाहल्या इथे दुर्गा सम, हटवीत तम जीवनातल्या. जागर करू नवदुर्गेचाही, जागर करू नवदुर्गेचाही, शक्तिरूप पाही जरासे स्मरू, शक्तिरूप पाही जरासे स्मरू. संघर्ष स्मरू सावित्रीबाईचा, संघर्ष स्मरू सावित्रीबाईचा, आदर्श मनीचा नमन करू. आधार काठी होत्या सिंधुताई, आधार काठी होत्या सिंधुताई, अनाथांची आई यशस्वी गाठी, अनाथांची आई यशस्वी गाठी. नवरात्रीचा उत्सव चालला, जागरणातला सोहळा तिचा, जागरणातला सोहळा तिचा. धन्यवाद.